हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज रविवार असल्यामुळे माझ्याकडे तयारी चाललेली आहे चिकन बनवण्याची आणि हे पूर्ण ना एक महिन्याच्या नंतर बनतं आहे. पूर्ण मार्गशीर्ष महिना गेल्याच्या नंतर ना पहिल्यांदा मी इथं, पहिल्यांदा म्हणजे रविवारच असा आला आहे की शुक्रवार शनिवार माझं पूर्ण कामामध्ये गेल्यामुळे आजच चिकन बनवण्याचा बेत केलेला आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुराधा Anu's homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथे ना मस्तपैकी नेहमीसारखीच मी प्रोसेस केलेली आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर याच्यामध्ये मी तेजपत्ता टाकलेला आहे आणि एक कांदा कापून टाकलेला आहे, म्हणजे असं भरभरीत जाडा मोठा कांदा कापून टाकलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी कांदा परतल्याच्या नंतर तिखट घातलेला आहे, घरातला म्हणजे मालवणी मसाला असतो ना तो घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि थोडासा माझ्याकडे ना असं झणझणीत व्हावं म्हणून ना कांदा लसूण मसाला घातलेला आहे. म्हणजे तो थोडासा तिखट असतो ना म्हणून तो एक दोन चमचे, छोटे छोटे 2 चमचे मी घातलेले आहेत. छान कांद्यामध्ये मी ना ते मसाले परतून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी आता चिकन घालणार आहे. चिकन छान मस्तपैकी मसाल्यामध्ये परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी पाण्याचं झाकण ठेवणार आहे. ते वाफवल्याच्या नंतर एक 15 मिनटं चांगलं वाफवून घेतलेलं आहे. मग ह्याच्यामध्ये मी तयार केलेलं वाटण घातलेलं आहे आणि वाटण तुम्हाला माहितीच आहे, जो भाजलेला कांदा खोबरा वगैरे आहे ना तो वाटण बनवून घेतलेला आहे. माझी प्रोसेस खूप फास्ट चाललेली होती, म्हणजे खूप मी मागे बोलत होती आणि सगळे अगोदरच सगळं ना <laughs> झालेलं होतं, त्याच्यामुळे ना मी मध्ये ब्रेक करून ना सुरुवात केलेली आहे. तर इथे छान वाटण घालून परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मला जेवढं पाणी लागणार आहे ना तेवढं मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि छान असं झाकण मारून शिजायला घालणार आहे. तिथे बघू शकता आता ना खूप पातळ आहे, तर नंतर ते जसं जसं शिजत जाईल ना तसं पाणी आटेल आणि मग मस्तपैकी घट्ट होईल. तर एका साईडला मी आता चिकन घालून ना शिजायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला ना माझ्याकडे ना हे खूप म्हणजे 2 महिन्यापूर्वी कदाचित मी वड्यांचं पीठ काढलेलं आहे, तर ते ना एवढंच राहिलं होतं. तर मी म्हणले की चला आता चिकन बनवलं आहे ना त्याच्याबरोबर आपण हा वड्यांचं पीठ पण संपवून टाकावं. तर मस्त की याच्यामध्ये परातीमध्ये चांगलं पीठ चाळून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. एकदम कोमट पाण्याने मी पीठ हा भिजवून घेतलेला आहे. थोडासा म्हणजे गरम लागत होता हाताला, पण छान असं कोमट पाण्यामध्ये पीठ भिजवून घेतलेलं आहे. छान असा गोळा तयार झाल्याच्या नंतर ह्याच्यावरती मी झाकण मारून एका साईडला ठेवून दिलेला आहे. आता दुसऱ्या साईडला परत मी चिकन बघायला गेली तर अजून चिकनमध्ये थोडंसं पाणी होतंच आणि चिकन अजून आटायला टाईम लागणार आहे, म्हणजे एक 10 मिनटं तरी पाहिजेलच आहे. ह्याच्यामध्ये मी ना एक बटाटा, मला हा चिकनच्या रश्श्यामधला बटाटा असतो ना तो खूप आवडतो खायला, म्हणजे खूप टेस्टी लागतो तो. सगळा मसाला ना पूर्ण बटाट्यामध्ये गेलेला असतो ना तर खूप छान लागतो तो. इथे फायनली बघा माझं चिकन झालेलं आहे मस्तपैकी, छान असं आटलेलं आहे. तर बघू शकता ना किती छान झालेलं आहे, मस्त त्याला तर्री वगैरे पण छान झालेली आहे आणि चिकनसुद्धा माझं मस्त शिजलेलं आहे. छान याच्यावरती कोथिंबीर वगैरे शेवटी घातलं आणि गॅस बंद करून टाकलं. त्याच्यानंतर ना आत्ता मी तुमच्यासमोर येते ना म्हणून सगळ्यांना हाय. त्याच्यानंतर ना मी इथे आता वडे बनवायला घेणार आहे. त्याच्या अगोदर ना मी ताईला बोलली की सगळं जेवण वगैरे बाहेर घे, तर तेच तिचं काम चाललेलं होतं. आणि तिच्या पप्पांनी म्हणजे मनोहरने सांगितलं होतं की कांदा आणि लिंबू चिरून घे म्हणून. तर ती मला इथे दाखवते की एवढं बस काय, तर मी बोलले की हो एवढं बस झालं. तर ती आता सगळं काम चाललेलं आहे तिचं, सगळं जेवण वगैरे ती बाहेर घेऊन चाललेली आहे. आणि माझं अजून इथे एकसुद्धा मी वडा टाकलेला नाही आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की नाही ते चेक करण्यासाठी एक गोळी टाकलेली आहे त्याच्यामध्ये पिठाची, जेणेकरून मी ती काढल्याच्यानंतर शेगडीच्या इथे ठेवेल. ती पहिल्यापासून अशी सवय आहे की थोडंसं एक काहीतरी आपण जेव्हा तळतो ना तेव्हा आपण शेगडीच्या इथे ठेवतो ना. तुम्ही प्रत्येक टायमाला मला बघितलंसुद्धा असेल की मी जे पण काही थोडंसं तळायचं वगैरे असेल ना तसं तेलातून काढते, थोडीशी एक गोळी वगैरे टाकून पिठाची आणि ते मी गॅसजवळ ठेवते. तर इथे छान तीच मी आता गोळी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. मस्तपैकी माझं तेल पण गरम झालेलं आहे. ते बघा मी काढून ते शेगडीजवळ ठेवलेले आहे. त्याच्यानंतर ना मी इथे जसा पहिला वडा टाकला ना तसा मला बाहेरून म्हणजे मिताली आता बाहेर घेऊन गेली ना तर त्याने ते सुगंधानेच ना ते वड्याच्या सुगंधाने ना तेलात टाकल्याबरोबर तर तो बोलतो की मम्मीला सांग लगेच गरम गरम एक वडा द्यायला. तर मी ना तेच आता इथे मला दाखवते पुढे की ना इतका गरम गरम वडा ना, ते बघा मिताली इथे येऊन सांगते की मम्मीला सांग की वडा द्यायला म्हणून. झाला पण नव्हता अजून, मी पहिलाच टाकला होता. ते बघा आता मी तेच गरम गरम मी तेलातून काढून अक्षरशः त्याने ना तो खरंच तो वडा हातामध्ये घेतला आणि खायलासुद्धा सुरुवात केली. म्हणजे तो ॲक्च्युली जेवताना वगैरे असं खूप वडे वगैरे खात नाही, फक्त जेव्हा बनवत असेल ना तेव्हा तो 2-3 वडे खातो. जेवणामध्ये अजिबात तो वडे वगैरे मग त्याला खायला मनच होत नाही, ते थंड पण झालेले असतात ना तोपर्यंत. म्हणून मी कधी पण ना चपात्या म्हणा, भाकरी म्हणा किंवा असं काही बनवायचं असेल ना वडे वगैरे, पुरी वडे वगैरे, तर जेव्हा जेवायला बसतात ना तेव्हाच मी बनवायला घेते, म्हणजे ती थोडीशी तरी गरम असतात. तर इथे मस्तपैकी त्याला एक वडा देऊन आल्याच्यानंतर इथे सगळे मी वडे एक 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 काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की माझे वडे कसे मस्त टम्म असे फुगलेले आहेत. चला तर इथे ना माझं दुपारच्या जेवणाचा बेत बघू शकता तुम्ही. मस्तपैकी कोंबडी वडे बनवलेले आहेत आणि एकच रस्सा असल्यामुळे भात बनवला आहे, दुसरा मी म्हणजे भातावरती वेगळा बनवलेला नाही आहे. त्याच्यानंतर मी ऑर्डरला जाऊन आली आणि खरंच मला ऑर्डरवरनं यायला खूप उशीर झाला. तर मी आली की दुपारचं चिकन वगैरे माझं सगळं संपलेला होता. जे उरलेलं होतं ना तो आयुष जेवून घेतलेला त्याने आणि आता फक्त आमच्या तिघांसाठी आणि सिद्धी आली होती म्हणजे बहिणीची मुलगी आली होती ना, मग आमच्या चौघांसाठी आम्ही फक्त एक खिचडी बनवली साधी सिंपल. म्हणजे मी भाज्या वगैरे भरपूर आणल्या होत्या आणि भाज्या कशासाठी एवढ्या भरपूर आणलेल्या ना ते तुम्हाला मी नंतर सांगते. तर त्यातल्याच थोड्या थोड्या भाज्या मी घेतल्या होत्या, भरपूर 2-3 डाळी घेतल्या होत्या आणि थोडेसेच तांदूळ घेतले होते, म्हणजे मस्तपैकी सगळं प्रोटीन वगैरे पोटात जाईल त्याच्या हिशोबाने मी भाज्या आणि डाळी भरपूर घातल्या होत्या. तर इथे म्हणजे ते सगळं तेच काम चाललेलं होतं की सगळं म्हणजे कांदा वगैरे चिरणं किंवा भाज्या वगैरे त्यातल्या थोड्या थोड्या घेणं, मटार वगैरे माझ्याकडे अजून सोलून ठेवले होते आणि त्यातले मटार पण घेतले होते.
तर ते सगळं माझं चाललं. त्याच्याबरोबर मनोहरची आणि माझी एका गोष्टीवरनं असंच आमचं विषय होता तो, ते चाललं होतं, आमची गप्पा चालल्या होत्या. ते इथे बघू शकता मस्तपैकी ऑलरेडी ना मी याच्यामध्ये तेल घालून जिरं घातलेला आणि कढीपत्ता घालून कांदा घालून घेतलेला. छान तेलात परतल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही भाज्या बघू शकता, खूप साऱ्या अशा टाकलेल्या नाही आहेत. फ्लावर वगैरे पण होता, पण मी फ्लावर वगैरे घातलं नाही आहे, कारण का सिद्धी बोललेली की मला फक्त मावशी मस्त अशी छान येल्लो कलरची खिचडी बनव आणि त्यातमध्ये खूप साऱ्या भाज्या नको, म्हणून मी ना फ्लावर त्याच्यामध्ये घातलं नाही आहे. बाकी मटार, गाजर, हे आपलं बीन्स असतं ते घातलेलं, बटाटा घातला, एक कांदा घातला आणि टोमॅटो एका साईडला चिरून ठेवलेलं तो विसरूनच गेले मी घालायचं, तर ते सुद्धा घातलं आणि छान असं परतून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता भाज्या मी चिरून ठेवलेल्या आहेत, मटार एका साईडला शिजत आहेत आणि दुसऱ्या साईडला मी इथे ब्रेडचं क्रम्ब करून ठेवलेलं आहे. तर ते मी एका डब्यामध्ये घालून एका साईडला ठेवून देणार आहे. अगोदर मी भात वगैरे तो खिचडी बनवायला टाकलेली ना, त्याला मी मस्तपैकी हळद टाकून वगैरे पिवळी पाहिजे म्हणून हळद वगैरे टाकून ती छान एका साईडला होऊ देते. आणि आता मी ही सगळी तयारी दाखवते ना की उद्या ना मला कटलेट असतात ना, व्हेज कटलेट, त्याची ऑर्डर आहे, तर त्याची ही सगळी मी आज तयारी करून ठेवते. आणि ही सकाळी ऑर्डर द्यायची मला 7 वाजता, त्याच्यासाठी ना मी सगळ्या भाज्या वगैरे चिरून घेतलेल्या आहेत. आणि ती पुदिन्याची चटणी आहे ना ती बनवून घेते. भरपूर सारा एक जुडी पुदिना घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातली आहे, आलं आणि लसूण घातलेलं आहे आणि मस्तपैकी फिरवून घेतलेलं आहे मिक्सरमधून. ह्याच्यामध्ये मी जवळजवळ अर्ध्याच्यापेक्षा जास्त लिंबू घातलेला आहे, कारण का लिंबाने काय होतं टेस्ट पण छान येते आणि ना चटणी हिरवीगार तशीच राहते. जेव्हा तुम्हाला मी उद्याचा व्हिडिओ दाखवेल ना की कटलेट मी टिफिन वगैरे भरलेलं त्या लोकांचं देण्यासाठी, तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की चटणी माझी मस्तपैकी हिरवीगारच होती. तर इथे मस्तपैकी लिंबू ह्याच्यामध्ये पिळून घेतलेलं, पण जेवढ्या बिया पडलेल्या ना त्या सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि छान असं एका डब्यामध्ये मी पुदिन्याची चटणी काढून ठेवलेली आहे. आणि हा तुम्हाला समोरचा ब्राऊनवाला डबा दिसतोय ना पुढे, त्याच्यामध्ये मी सगळं ब्रेड क्रम्ब काढून घेतलेला आहे. ही जशी चटणी आहे ना तशीच दुसऱ्या दिवशी माझी चटणी मस्त अशी हिरवीच राहणार आहे. छान डब्यात काढून घेतल्याच्या नंतर ती मग मी झाकण मारून एका साईडला सगळी एक साईड बाय साईड तयारी करून ठेवलेली आहे. तोपर्यंत ना इथे माझे मटार पण शिजलेले आहेत आणि खिचडी पण माझी झालेली आहे. आता जेवण वगैरे घेतल्याच्या नंतर ना जे मी भाज्या वगैरे सगळ्या चिरून घेतलेल्या त्याची कटलेट बनवण्यासाठी ना इथे मी फोडणी तयार केलेली आहे. म्हणजे फक्त काहीच घातलेलं नाही आहे, जिरं थोडंसंच घातलेलं आहे, मिरच्या घातल्यात 2-3 आणि भरपूर सारं अद्रक घातलेलं आहे किसून. त्याच्यानंतर हे ना शिमला मिरची आणि कोबी आहे ना ती छान अशी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आणि ही खूप शिजवायची नाही आहेत, कुठल्याच भाज्यांना शिजवायच्या नाही आहेत.
तर छान याच्यामध्ये ना फक्त हां मटार असे जेव्हा फ्राय करतो कच्चे राहू नयेत ना, आणि त्याचा वेगळाच म्हणजे अशी टेस्ट असते कच्चं राहिले की, म्हणून त्याला बॉईल करून म्हणजे प्रत्येक कटलेट बनवा किंवा समोसे वगैरे बनवा ना तेव्हा मटार शिजवूनच घेतले पाहिजे आहेत. तर छान ना त्या ह्याच्यामध्ये कोबीमध्ये आणि शिमला मिरचीमध्ये मटार मिक्स करून घेतले, परतवून घेतले ते पण. आणि आता इथे मध्ये ना ह्याच्यात मी गाजर घेतलेले आहेत पाव किलो आणि एक छोटासा बीट आहे ना तो किसून घेतलेला आहे. ह्याला पण पाणी लगेच सुटतं म्हणून फास्ट गॅसवरतीच मी परतत राहिलेले आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि मी 1.25 किलोच्या आसपास ना बटाटे उकडायला ठेवलेले आहेत एका साईडला. त्याच्यानंतर ना मी याच्यामध्ये सुके मसाले घातलेले आहेत, म्हणजे धणेजिरे पूड घातलेली आहे, तिखट घातलेलं आहे, ह्याच्यामध्ये मी हळद घातलेली नाही आहे, हे गरम मसाला घातलेला आहे आणि ह्याच्या बाजूला जे आहे ना ते मी आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर लिंबूसुद्धा पिळू शकता, त्याने टेस्ट ना खूप छान येते. आणि ना हे चांगलं मी मसाले जे घातलेत ना आता ते छान असे परतून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना मस्तपैकी असं त्याचं एक गोळा तयार होण्यासाठी ना, म्हणजे जेव्हा आपण कटलेट बनवतो ते गोळा तयार होण्यासाठी ना कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकण्यापेक्षा ना मस्तपैकी थोडेसे पोहे एक वाटी भिजवायचे आणि त्याचं त्याला पूर्ण चुरून घ्यायचे आणि ते घालायचं. छान मस्तपैकी त्याचे गोळे तयार होतात. त्याच्यानंतर ना सगळी भाजी मी मिक्स केल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी ते जे उकडलेले बटाटे आहेत ना ते मी ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. आणि ना एका हातामध्ये कॅमेरा आणि दुसऱ्या हाताने सगळी प्रोसेस चालली ना, त्याच्यामुळे माझं ना खूप म्हणजे व्हिडिओ ना खूप हल्ल्यासारखा वाटतो, त्याच्यासाठी मी क्षमा मागते. <laughs> घेईल मी लवकरच ना ट्रायपॉड वगैरे घेईल, पण जसं आता मी दाखवते ना तसाच ना व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी बटाटे वगैरे उकडलेले घातल्याच्या नंतर छान असं पूर्ण ते कटलेटचं जेवढं सारण आहे ना, म्हणजे हे व्हेज कटलेट असल्यामुळे ना सगळं भाज्या आणि बटाटे वगैरे छान असं मी हाताने एकजीव करून घेतलेलं आहे. आणि मग ना शेवटला भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. परत एकदा चांगलं मस्तपैकी एकत्र एकजीव करून घेतलेला आहे. आणि ह्याचं मी तुम्हाला दाखवते की आता मस्त छान असं मी जेव्हा गोळा बनवला ना तर छान याचे गोळे तयार होत होते. तर आता ना जेवढे मला लागणार आहेत ना तेवढे सगळे मी असे गोळे बनवून ठेवणार आहे आणि फ्रीझरमध्ये ठेवणार आहेत. ते थोडेसे घट्ट झाले ना की मस्तपैकी फ्राय छान होतात ते. त्याच्यामुळे ना ही सगळी मला आता उद्या जी ऑर्डर आहे ना, अशी काय ऑर्डर वगैरे असेल ना तर मला आदल्या दिवशी खूप सारी अशी तयारी करून ठेवावी लागते. आणि हे बघा ते सगळं झाल्याच्यानंतर मस्तपैकी किचन मी क्लीन करून घेतलेला आहे आणि ऑफकोर्स मितालीने मला भांडी घासायला मदत केलेली आहे. आणि आत्ता हे रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. तर आता किचन वगैरे आवरून लाईट बंद करून मी तुम्हाला दाखवते की किती वाजलेले आहेत ते. तर आदल्या दिवशी ही रात्रीची जेव्हा तयारी असते ना तेव्हा अशी सगळी माझं खूप उशिरापर्यंत कामं चालू असतात. चला तर ब्लॉग आता इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.